कुठे चालली का ताई तू? हो, मुसीबत आहे माझ्यासाठी. कचऱ्याच्या डब्यात फेकायला चालले मी तिला. तुला एवढं वाटतंय ना तर तू सांभाळ हिला. मी? काय झालं? झाले का बोलती बंद? धर घे. दे ताई. आजपासून ही मुलगी माझी आहे. साक्षात लक्ष्मी माझ्या घरात आली. आजपासून मी तुझी आई आहे. कशी आहे छुटकी? लय पोरानं त्रास दिला ग. लय दारू पिऊन येतो. कधी कधी तर अंगावर हात पण उचलतोय. जगणं मुश्किल केलंय माझं त्यानं. तू सांग, तुझं झालं का तुझ्या मुलीचं लग्न? लग्नाची काळजी करायची मला गरजच नाहीये. रोजचे मागणे येतात माझ्या मुलीला. अफसर बनली माझी मुलगी. माझी पोरगी आहे ती. मी तिला आता सांगणार ती माझी पोरगी आहे म्हणून. माझ्या पोरीला मी आता घेऊन जाते. तेव्हा कुठे गेली ती तू? जेव्हा तू मला कचऱ्याच्या डब्यात फेकत होती तेव्हा तुला जाणवलं नाही की तू एक आई आहे म्हणून? हीच माझी आई आहे, तू नाही.